36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नेते प्रचारात मग्न तर शेतकरी दुष्काळात. लोकसभेच्या निवडणुकीचा महाराष्ट्रभर धुमाकूळ सुरू आहे. प्रत्येक नेत्यांना वाटतं मला माझ्या पक्षाचं तिकीट मिळालं पाहिजे, मी लोकसभेच्या खुर्चीवर जाऊन बसलो पाहिजे. परंतु त्या नेत्याला असं का वाटत नाही की माझा शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, माझा शेतकरी पाणी टंचाईमुक्त झाला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांच्या मुलांना आरक्षण मिळालं पाहिजे. दुष्काळाअभावी बरेचशा गावांना आजही पिण्यासाठी पाणी नाही. 2-2 किलोमीटरवरून पाणी डोक्यावरती आणावं लागतंय. यावर्षी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून पाण्याची टंचाई भासते. गुराढोरांना पाणी नाही. वढे नाले एवढंच नाही तर शेततळे सुद्धा कोरडे ठाक झाले. तसेच तलावामध्ये सुद्धा पुरेसं पाणी नाही. कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ आणि दोन्हीही व्यवस्थित असते तेव्हा शेतमालाला भाव नाही. त्यामुळे घेतलेल्या कर्जाची परतफेड वेळेवर न झाल्यामुळे बँक कर्मचारी शेतकऱ्यांना त्यांच्या घरी जाऊन त्यांची बदनामी करताय. विकास काम नाही आणि थोडेफार रस्त्याचे काम सुरू आहे ते देखील निकृष्ट दर्जाचे आणि कासवाच्या गतीने सुरू आहे. त्याच्याकडे का कोणी लक्ष करत नाही? नेते फक्त निवडून येण्यापुरतेच असतात का, असा संताप शेतकरी वर्गाकडून होतोय. सकाळी सकाळी 7 ते 10च्या दरम्यान बस स्टँडवर भरपूर गर्दी असायची आणि सर्वांचे चेहरे फुलासारखे फुलून दिसायचे. आता जणू लोकांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेत, एकही चेहरा हसरा दिसत नाही. ही चिंताजनक बाब का सरकारच्या लक्षात येत नाही? एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आणि आरक्षणासाठी गावोगावी गाड्या लावून मुंबई असो की सराटी असो स्वतःच्या खर्चाने कुठे कुठे फिरून आजपर्यंत आम्हाला सरकारने फक्त गाजरं दाखवले. येणाऱ्या काळात लवकरच पोलीस भरती आहे आणि इच्छुक मुलं अहोरात्र मेहनत घेऊन प्रॅक्टिस करत आहे. त्या पोलीस भरतीसाठी आरक्षण नाही म्हणून मुलंसुद्धा संताप व्यक्त करतायत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.